तर सगळी कामं आज फास्ट आवरली, कारण आज आम्हाला जायचं आहे बिदरला. तर दीपक आणि योगेश गेलेले होते गॅरेजला, आत्ता आलेले आहेत आणि दोघांची आणखी आंघोळी झालेली नाही आहे. सकाळपासून दीपक घाईगडबड करत होता की मम्मी तुझं लवकर आवरत नाही, लवकर आवरून घे किचनची कामं आणि आपण 10 वाजता निघूया. तर 10 वाजलेले आहेत पण या दोघांचाच पत्ता नव्हता. आत्ता आलेले आहेत आणि आता दोघंजणही आंघोळ करत आहेत आणि आम्हीही जेवण केलेलं नव्हतं आणखीन. तर पूजा आल्यानंतर जेवण केलं. पूजा आज थोडंसं लवकरच आलेली आहे, म्हणजे 8:30 वाजता गावातनं ST आहे, ती ST पकडून ती आलेली आहे. म्हणत होती घरची कामं अर्धवटच केलेली आहे ताई. आजयला टिफिन बनवून दिलं आणि दिरासाठीही टिफिन बनवून ठेवलेला आहे. ती काही न खाताच आलेली आहे आणि बाकीची कामं पण तशीच राहिलेली होती. का बायकांना सकाळी सकाळी खूप जास्त कामं असतात, सगळ्यांचं आवरायचं असतं आणि त्यामध्ये आपण स्वतःलाच विसरतो. तर पूजा आल्यानंतर अगोदर आम्ही जेवण केलं आणि योगेशसाठी आणि दीपकसाठी मी टिफिन भरून घेतलेला आहे आणि यांच्यासाठी टिफिन मी पॅक करून दिलेला आहे गॅरेजला. म्हणजे दोघांचं टिफिन तिकडे गेलेला आहे, बाबांसाठी मी बनवून ठेवलेला आहे. आणि सकाळी बाबांचं लवकरच आवरलेलं आहे, कारण आम्हाला जायचं होतं म्हणून बाबांना म्हणलं की थोडंसं लवकर आंघोळ करा आणि जेवण करा, कारण आम्ही 10 वाजता निघणार आहोत. म्हणून बाबांनी आज लवकरच आवरून घेतलेलं आहे आणि सगळेजण आता जाण्यासाठी रेडी आहोत. तर हे सगळं आवरता आवरता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. म्हणजे ना सगळ्यांचं आवरायचं असतं, फक्त एकटीचंच आवरून जायचं नाही आहे, सगळ्यांचं बाकीच्यांचं आवरायचं आहे, दिवसभराचं खाण्यापिण्याची व्यवस्था करायची आहे आणि मग निघायचं आहे. त्यामुळे ना मला कुठेही बाहेर जायला नको वाटतं, खूप जास्त कामाचा लोड येतो. एकतर सकाळी लवकर उठा, सगळी धावपळ करून सगळ्यांचं आवरून द्या, स्वतःचं आवरून घ्या आणि मग निघा. मग येईपर्यंत परत इतकं जास्त काम होतं ना की सगळं आवरायचं असतं, जे जे आपण ठेवून गेलेलं आहे. आणि तसं तर आज भांडे कपडे मी काहीच केलेलं नाही, सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं आहे. विचार केला की थोडंसं लवकर आल्यानंतर करूया, तसं तर कपडे मला मशीनलाच लावायचे असतात, भांडे मात्र खूप जास्त झाले होते, तसंच टोपल्यात मी भरून ठेवले, कारण 10:30 वाजलेले होते आणि 10 वाजताच आम्हाला निघायचं होतं.
ती कधी अंघोळ बाहेर येऊ म्हणते त्यावर चहा करून द्यायचं होते मला. आता तसं होतं ते चावी दिले का कसं कुत्रा येते धावा.
कारण नंतर ना कॅन्टीन बंद होतं, म्हणजे 1 वाजता कॅन्टीन बंद होतं, मग त्यानंतर 3 वाजेपर्यंत वेट करत बसावं लागतो. दीपक तेच म्हणत होता, मग मी आपण थोडंसं लवकर निघूया आणि आम्हाला देवस्थानी जायचं आहे. म्हणजे दीपक आल्यापासून फक्त पाहुण्यांचाच गोंधळ आहे आणि पूजा पुनस्कार हे पण होतं, तर सगळं आवरलेलं आहे. तर दीपक असेपर्यंतच म्हणलं त्याच्यासोबत थोडंसं फिरून यावं. म्हणजे दीपकची इच्छा आहे की मग मी आपण सगळे पूर्ण फॅमिली जाऊया, पण <laughs> यांना यायला जमत नाही. म्हणजे त्याची इच्छा काय असते, बाबा पप्पा सगळ्यांनाच घेऊन जाऊया आपण, छान फिरून येऊया, एन्जॉय करूया पूर्ण फॅमिलीसोबत, त्याची अपेक्षा असते. पण कसं आहे ना, आता गॅरेजमध्ये कोणी नसतं, एकतर दिनेश किंवा त्याचे पप्पा कोणीतरी इकडं असलंच पाहिजे. आणि बाबांना जमत नाही, म्हणजे थंड हवा हे ते उन्हाची दगदग नको वाटते, त्यामुळे बाबा पण आलेले नाही. तर फायनली आम्ही घरातून निघालेलो आहोत आणि आता गॅरेजला आलेलो आहोत आणि टायरामध्ये हवा वगैरे चेक केलेली आहे, म्हणजे कमी असली तर ते भरलेले आहे, परत टायर चेक केले आहेत, पंक्चर वगैरे तरी नाही आहे. तसं तर गॅरेजमध्येच असते दररोज कार, तरी पण जाता वेळेस म्हणजे काही होऊ नये रस्त्यामध्ये, हवा वगैरे उतरू नये म्हणून ते अगोदर चेक केलेलं आहे आणि यांना पण सांगितलेलं आहे, टिफिन दिलेला आहे, चावी वगैरे देऊनच आम्ही आलेलो आहोत सांगून. तर आता आम्ही जात आहोत. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे पाऊस वगैरे नाही, म्हणजे पाऊस ना खूप होता आमदा, पण आता पाऊस थांबलेला आहे आणि थंडी सुरू झालेली आहे. दुपारी इतकं कडक ऊन असतं आणि संध्याकाळी मात्र थंडी सुरू असते. तर आता आम्ही आलेलो आहोत मैलारला. तर मैलारला आम्हाला दर्शनासाठी यायचं आहे, पण आम्ही येते वेळेस येणार आहोत. आता आम्हाला जायचं आहे कॅन्टीनला. तर कॅन्टीन बंद होण्या अगोदर आम्हाला तिथं जाऊन पोहोचायचं म्हणजे पोहोचायचं आहे. त्यामुळे ना आम्ही अगोदर तिकडं जात आहोत आणि येते वेळेस मात्र आम्ही देवाचे दर्शन घेऊनच परत घरी जाणार आहोत. म्हणजे इथे एक कन्फ्युजन होतं मला, म्हणजे जे मेन गेट दिसत होतं ना मैलारचं, तर तिथून आतमध्ये रस्ता आहे आपल्याला मंदिराला जाण्यासाठी. मला वाटतं ते चवळी मुत्याचं आहे. मी तेच म्हणलं तिथं की चवळी मुत्याला जायचं, हे मेन दरवाजा आहे म्हणजे मेन गेट आहे. पण दीपक आणि दिनेश तेच म्हणत होते, मम्मी प्रत्येक वेळी येते आणि प्रत्येक वेळी विसरते, ते मैलारचं आहे आणि चवळी मुत्याची जी कमान आहे ती इथं आहे, जे आत्ता आपण बघितलेली आहे. तर प्रत्येक वेळी कन्फ्युजन होतं मला, म्हणजे दोन्ही गेट वेगवेगळे, जे कमानी आहेत वेगवेगळे आहेत, तरी पण थोडंसं <laughs> कन्फ्युजन होतं. तर असो, इकडं आमची सगळ्यांची चर्चा चालू आहे, हशी मजाक चालू आहे आणि वातावरणाचा एन्जॉय घेत जात आहोत. म्हणजे दररोज आपण किचनमध्येच असतो दिवसभर, घरकामं, किचन आणि तेच टेन्शन दिवसभर डोक्यामध्ये चालत असतं. तर थोडासा बदलाव आणण्यासाठी बाहेर आलं पाहिजे. तर फायनली आम्ही बिदरला येऊन पोहोचलेलो आहोत आणि कॅन्टीनला आलेलो आहोत. तर अगोदर इथं दीपकने एंट्री केलेली आहे, म्हणजे कार्ड वगैरे दाखवून तिथं एंट्री केली पाहिजे, असंच परमिशन भेटत नाही आहे. तर परमिशन घेतलेलं आहे आणि आतमध्ये आलेलो आहोत आणि कॅन्टीनला आलेलो आहोत आम्ही. तर इथं पण परमिशन घ्यायची असते, म्हणजे या कॅन्टीनमध्ये 2-3 ठिकाणी चेकिंग असते आणि तिथं सगळीकडे कार्ड दाखवून परमिशन आम्ही घेतलेली आहे आणि आतमध्ये आमची एंट्री झालेली आहे. आणि आता जायचं आहे कॅन्टीनमध्ये आणि आम्ही वेळेत येऊन पोहोचलेलो आहोत, म्हणजे 1 वाजता हे बंद होतं आणि आम्ही 11:30-12 वाजेपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. बघू शकता ऊन खूप भयानक आहे, म्हणजे सकाळी छान वाटत होतं पण आता ना खूपच भयानक ऊन आहे. दिवसभर आपण घरी असतो ना, त्यामुळे कळत नाही आहे ऊन आहे का सावली आहे का आभाळ आहे काय आहे समजत नाही आहे.
चॉकलेटी छान एकदम.
पण जसं बाहेर निघालो तसं कळतं की किती भयानक ऊन असतं. <laughs> तर आता फायनली आम्ही आतमध्ये एंट्री घेतलेली आहे आणि बघत आहोत आता काय काय घ्यायचं आहे मला. पूजाला पण घ्यायची होती, खरेदारी करायची होती, मला पण करायची होती आणि योगेशला पण बॅग घ्यायची होती. तर योगेशने इकडे ही बॅग घेतलेली आहे. अगोदर योगेशपासूनच सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आम्ही बघत आहोत इकडे किचनचं काय काय आहे. मला ना आपे मेकर घ्यायचं होतं, आप्याचं पॅन घ्यायचं होतं, पण इथं नाही आहे. मी पूर्ण कॅन्टीन बघितलं, कुठेही नव्हतं. बाकीचे सगळे होते पॅन, डोसा पॅन होतं, परत म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असेच होते, पण आप्याचं नव्हतं इथं. परत बाकीचे जे छोटी मोठी वस्तू होती ती आम्ही घेतलेली आहे. हार्पिक, फरशी क्लीनर आणि वॉशिंग मशीनचं जे लिक्विड असतं ते सगळं आम्ही घेतलेलं आहे, अगरबत्त्या वगैरे. आणि पूर्ण कॅन्टीन फिरून आम्ही बघितलं, म्हणजे जे जे आम्हाला पाहिजे होतं ते सगळं मी पण घेतलेलं आहे, पूजानं पण घेतलेलं आहे, काही चिमटे वगैरे सगळं होतं. म्हणजे जे जे आपल्याला लागतं ना छोटी मोठी वस्तू, प्रत्येक वस्तू इथं भेटून जाते आणि खूप छान क्वालिटी असते.
आणि पूजा पहिल्यांदाच या कॅन्टीनला आलेली आहे. म्हणजे मी आलेले आहे 2-3 वेळा, पण पूजा पहिल्यांदाच आलेली आहे. ती म्हणत होती की मला कॅन्टीन बघायचं आहे बिदरचं कसं आहे. तर तिला घेऊन आलो. थोडीफार खरीदारी करत आहे, पण तिला ना बघायचीच इच्छा होती, म्हणजे काही खरीदारी करण्यासाठी ती आलेली नव्हती. तरी पण इथं सगळ्या वस्तू बघून ना आम्ही दोघींनाही घेतलेलं होतं. सगळ्यांनी आम्ही शॉपिंग केली. म्हणजे योगेशला काही वेगळं काही घ्यायचं नव्हतं, फक्त बॅग घ्यायची होती. बॅग घेतलेली आहे अगोदर आम्ही. त्यानंतर जी छोटी मोठी किचनची वस्तू आहे, आपली घरची वस्तू आहे, ते आम्ही घेतलेले आहे. जसं की कपड्याचे साबण आहेत, लिक्विड आहे मशीनचं, चहा पावडर घेतलेले आहे, विनेगर घेतलेलं आहे, काही बिस्किट आहेत वेगवेगळ्या फ्लेवरचे बिस्किट घेतलेले आहेत, सोनपापडी 2 फ्लेवरची इकडे सोनपापडी घेतलेली आहे. परत खूप साऱ्या वस्तू आहेत, जसं तोस आहे, हे आहे, सगळं आम्ही घेतलेलं आहे. म्हणजे सामग्री छान असते इथली, म्हणजे क्वालिटी खूप छान असते. काही ज्यूस वगैरे ते पण खूप छान असतात. तर ज्यूस पण मी घेतलेला आहे. तर इकडं बघू शकता ट्रॉली गच्च भरलेली आहे. <laughs> परत जी बॅग आहे योगेशची ते आम्ही साईडलाच घेतलेली होती, कारण अगोदर यामध्येच ठेवलं, पण आम्ही इतकं सामान घेतलं की त्या ट्रॉलीमध्ये नंतर काहीच बसत नव्हतं. तर इकडे दीपक बिल करत आहे, म्हणजे दोघंजण आतमध्येच आहेत. मी आणि पूजा बाहेर आलेलो आहोत आणि वातावरणाचा एन्जॉय घेत आहोत. खूप सुंदर असं गार्डन आहे इथलं. तर म्हणलं तुम्ही जोपर्यंत की बिल करचाल तोपर्यंत आम्ही थोडंसं इथं फिरून येतो. म्हणजे पूजा तसं तर पहिल्यांदाच आलेली होती, तिला सगळं फिरून बघायचं होतं. तर इथं आम्ही सगळं फिरून बघितलं, खूप छान वाटत होतं आणि आजचा दिवस खूप छान गेला, खूप एन्जॉय केला आम्ही. तर इथं खरीदारी झालेली आहे, आम्ही सगळं फिरून बघितलं आणि टिफिन जे आणलेलं आहे ते आणखीन मुलांनी जेवण केलेलं नाही, योगेश आणि दीपक, कारण इथं लवकर येऊन पोहोचायचं होतं ना, त्यामुळे ते कुठेही थांबलेले नाही, त्यांना जेवण केलेलं आहे. तर म्हणलं आता जेवण करा दोघंजणी, कारण खूप लेट झालेला आहे. 1-1.5 वाजलेले आहेत. आता कॅन्टीन पण बंद झालेले आहे. जसं आमची खरीदारी झाली, बिल झालं, तसं कॅन्टीन बंद केलेलं आहे. म्हणजे आता जेवण करायला गेलेले आहेत सगळेजण आणि परत 3 वाजता हे कॅन्टीन उघडतं. तर आता आमची खरीदारी झालेली आहे, तर आता आम्ही परत जाणार आहोत. तर म्हणलं अगोदर तुम्ही जेवण करा दोघंजण, म्हणजे इतका वेळ झालेला आहे, सकाळपासनं काहीच खाल्लेलं नाही या दोघांना. म्हणजे गॅरेजला गेले आणि तिथूनच लवकर घरी आले नाहीत आणि येता येता त्यांना 10 वाजलेले होते आणि इथे यायला लेट होईल म्हणून थोडंसं लवकरच आम्ही घरातनं निघालेलो होतो. तरी पण आम्ही वेळेत येऊन पोहोचलेलो आहोत. तर झालेलं आहे सगळं आता. तर आता हे दोघंजण जेवण करतील तोपर्यंत आम्ही फिरून येतो. जे नजर जाईल तिथवर हे गार्डन आहे आणि खूप सुंदर आहे. तर पूजाला तेच म्हणलं आपण सगळीकडे फिरून पाहूया, तोपर्यंत मुलं जेवण करतील. आणि काही आम्ही खाण्यासाठी वटाणे वगैरे पर्सन हे सगळं घेतलेलं होतं, तर ते आम्ही खाण्यासाठी वेगळं काढून ठेवलेलं आहे. आणि बाकीचं जेही आता सामान आहे ना ते सगळं आम्ही इथं कारच्या डिक्कीमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे छोट्या मोठ्या सगळ्या वस्तू, पिशव्या पण आलेल्या आहेत, पण पिशवीमध्ये आता हे सगळं येणार नाही आहे, म्हणून म्हणलं असंच ठेवूया, घरी गेल्यानंतर सगळं काढता येईल आपल्याला. तर इकडं सगळं ठेवलेलं आहे. ज्यूस जे घेतलेलं होतं ते बघत आहे पूजा की ज्यूस परत विनेगर वगैरे ते कुठल्या कामाला येतं. तर विनेगर तर लागतं आपल्याला किचनमध्ये आणि ज्यूस पिण्यासाठी मी एक घेतलेला आहे, म्हणजे छान फ्लेवरचं आहे, मला आवडतं. आम्ही जेव्हा अगोदर आलेलो होतो ना तेव्हा पण आम्ही ज्यूस घेतलेलं होतं.
तर झालेली आहे सगळी खरेदारी आणि सगळं कारच्या डिकीत आम्ही ठेवलेलं आहे. तर आता या दोघांना म्हणलं जेवण करा, तरी पण दीपकचं म्हणणं होतं की आणखीन जेवण करायचं नाही, आपण देवस्थानी जाऊया आणि तिथं जेवण करूया. तर म्हणलं खूप लेट होणार आहे, त्यामध्ये तुम्ही आता इथं जेवण करा, तोपर्यंत आम्ही थोडंसं फिरून येतो. म्हणजे आम्हाला पण बघायचं होतं इथलं सगळं. जेव्हाही येतो घाई गडबड खूप असते, अशी धावपळ असते. तर मला आज निवांत आहे, थोडंसं आपण म्हणजे फिरून येऊया, तोपर्यंत तुम्ही जेवण करा तिघंजणही. पण दिनेशला जेवण करायचं नव्हतं कारण तो घरी जेवण करून आलेला होता. फक्त योगेश आणि दीपक इकडे जेवण करत आहेत. आम्ही इकडे वटाणे वगैरे खाण्यासाठी घेतलेले आहेत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण वटाणे खायला आणि हे दोघंजण इकडं जेवण करत आहेत. दिनेशला पण दिलेलं आहे पण नगं म्हणत आहे, मम्मी मी पण तुमच्यासोबत फिरायला येतो आणि दोघंजण जेवण करू दे. तर ठीक आहे म्हणलं, आता आम्ही सगळेजण जात आहोत या हिरवळ वातावरणाचा एन्जॉय घ्यायला आणि सगळं फिरून पाहायला. तर इकडे थोडेसे वटाणे घेतलेले आहेत, म्हणजे वटाणे खात खात आम्ही वातावरणाचा एन्जॉय घेणार आहोत. छान वाटतं ना बाहेर काहीतरी चटपटीत वस्तू खायला असली तर. आणि इकडे बाकीचं दिलेलं आहे, मुलं खातील ते. तर आलेलो आहोत आम्ही इकडे बाहेरच्या एरियामध्ये. खूप सुंदर असं नजर जाईल तिथवर इतकं सुंदर हे गार्डन आहे ना, खूप छान वाटतं. असं वाटतं की इथून घरी जाऊ नये, किती छान आणि फ्रेश हे वातावरण आहे. घरी ना दिवसभर त्या किचनमध्ये, त्या किचनमधनं बाहेरच नाही, तीच भांडे, तीच कपडे आणि तीच कामं डोक्यात बसून गेलेली आहेत. खरंच छान वाटतं. कधीतरी थोडासा बदलाव आणण्यासाठी बाहेर फिरलं पाहिजे, बाहेर आलं पाहिजे. पण नंतर वाटतं मला जेव्हा आपण येतो, जेव्हा घरातनं निघायचं असतं ना त्यावेळेस ना असं वाटतं की नको आता सगळ्यांचं आवरून द्यायचं, स्वतःचं आवरायचं आणि बाहेर निघायचं, थोडंसं नको वाटतं. जास्त कामाचा लोड येतो ना, पण खरंच आलं पाहिजे. थोडंसं आपलं माइंड पण छान राहतं, म्हणजे शांत राहतं. दिवसभर ती दगदग दगदग करून ना काही आलतू फालतू विचार आपल्या डोक्यात येतात, त्यामुळे थोडंसं बदलाव आणण्यासाठी बाहेर आलंच पाहिजे. तर आम्ही इकडं आलेलो आहोत आणि सगळं फिरून बघत आहोत. पूजाही तेच म्हणत आहे, किती सुंदर आहे ना इथं, खरंच खूप छान वाटतं. तर आरामात 2 तास आम्ही इथंच थांबलेलो होतो. मग त्यानंतर आम्हाला जायचं आहे गुरुद्वारला, म्हणजे बिदरमध्येच गुरुद्वार आहे तिथं जायचं आहे. म्हणजे पौर्णिमे दिवशी खूप मोठी जत्रा असते, तिथं भक्तांची खूप गर्दी असते. पण आता पौर्णिमा होऊन 2-3 दिवस झालेला आहे, तर आज तितकं गर्दी पण राहणार नाही, तर शांतपणे देवाचे दर्शन होतील. तर दीपकला तेच म्हणलं की अगोदर आपण गुरुद्वारला जाऊया आणि त्यानंतर मग जायचं आहे मैलारला आणि होनेकेरीला, म्हणजे हे घरचे देव आहेत आपल्या, म्हणजे कुळदैवत आहेत. तर जेव्हाही आम्ही बिदरला येतो तर आम्ही मैलारला आणि होन्नेकेरीला जाऊन दर्शन घेऊन मगच परत घरी जातो. तर आता इथं आम्ही थोडा वेळ थांबलेलो होतो, म्हणजे व्हिडिओ फोटोशूट वगैरे झालेला आहे, म्हणजे एक आठवणीसाठी, आपल्या मेमोरीसाठी हे सगळं मी रेकॉर्ड करून ठेवत असते, नंतर बघण्यासाठी छान वाटतं, म्हणजे सगळ्या आठवणी परत ताज्या होतात. तर इकडं सगळं डिक्कीमध्ये भरून ठेवलेलं होतं, पण दिनेशला काहीतरी पाहिजे होतं, ते नेण्यासाठी आलेला होता. म्हणजे आम्ही दोघीच फिरत आहोत, दिनेश आलेला नाही, दीपकला आणि योगेशला सोडून तो आलेला नाही, तिथंच त्यांची चर्चा सुरू आहे. तर आम्ही फिरून फिरून थकून आता बसलेलो आहोत आणि तिघंजण आलेले आहेत आता.
तर हे आल्यानंतरही आम्ही फोटो वगैरे काढलेले आहेत तिथं, म्हणजे एक आठवणीसाठी. आणि आता थोड्या वेळात आम्ही जायला निघणार आहोत. म्हणजे छान वाटलं, वातावरणाचा एन्जॉय घेतलं, शॉपिंग केली आणि खरंच आजचा दिवस खूप खूप छान गेला. खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. कसलं टेन्शन नाही, काही नाही. बाहेर आल्यानंतर खरंच छान एन्जॉय करतो. तर आता सगळेजण कारमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही फायनली जायला निघालेलो आहोत गुरुद्वारला. तिथून मग जाणार आहोत आम्ही होन्नेकेरी आणि मैलार. म्हणजे घरी जाता जाता आम्हाला इव्हनिंगचे 6 वाजलेले होते. तर बघू शकता इकडे फायनली आम्ही गुरुद्वारला येऊन पोहोचलेलो आहोत. भक्तांची तितकी गर्दी नव्हती आज, म्हणजे पौर्णिमे दिवशी ना खूप गर्दी होती इथं, पण आज काही नाही, एकदम शांत आहे सगळीकडे. निवांत निवांत आम्ही जात आहोत. आणि एक दोन वेळा दिनेश पप्पांचा फोन पण आलेला होता की कुठवर गेलेलो आहोत आणि घरी कधी परतणार. म्हणजे मी जेव्हा घरी असते ना, एक वेळा घरी येणार नाहीत ना, फोन लावणार नाहीत ना, किंवा मी फोन लावला तर उचलणार नाही, इतके बिझी असतात. जसं मी बाहेर आले ना घरातून, मग सतत त्यांचं लक्ष इकडंच असतं, त्या कामातही कमी असतं. म्हणजे दररोज एक वेळाही फोन येत नाही, कुठेतरी बाहेर जावा 2-3 वेळा फोन येतो की कुठवर आला, काय करत आहात, जेवण झालं का नाही, खूप खूप असतं. तर त्यांच्याशी बोलून झालं, म्हणजे जेवण खाणं त्यांचं पण झालेलं आहे. आणि मला यायला थोडासा लेट होणार आहे, कारण आम्ही आता आलेलो आहोत गुरुद्वारला. म्हणजे त्यांना आम्ही फक्त कॅन्टीनला जायचं सांगून आलेलो होतो. परत मैलारला आणि होनेकेरीलाही जायचं होतं, पण गुरुद्वारला यायचं काही आमच्या प्लॅनिंगमध्ये नव्हतं. दीपक म्हणत होता की मम्मी आपण जाऊया, इथं छान असतं, एकदम शांतता असते इथं. म्हणजे कुठेही जा खूप दगदग आणि गर्दी भक्तांची खूप असते, पण इथं तसं काही नसतं, एकदम शांतता असते सगळीकडे.
तर टंग मुशे.
तर फायनली आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि इथं व्हिडिओ किंवा फोटोशूट <laughs> ज्यांना सक्त मनाई आहे, बोर्ड पण लावले, तरी पण दीपकनं थोडासा शूट इथं घेतलेला होता, कारण देवस्थानी कुठेही बघा कॅमेरा अलाउड नसतो.
मम्मी चला. मम्मी. बघा इकडे.
तरी पण एक आठवणीसाठी आम्ही थोडासा शूट घेतलेला होता आणि बाकींचेही सगळे घेत होते. सगळीकडे बोर्ड लावलेले होते, तरी पण बघा सगळेजण थोडंफार व्हिडिओ फोटो सगळं घेतच होते. तर आम्ही सगळं फिरून पाहिलं, जेवण पण केलं. जेवण खूप छान असतं इथं. तर जेवण झालेले पोटभर, नंतर चहा पण आम्ही घेतला, इथं चहा पण असतो. चहा घेतला, त्यानंतर आम्ही आता बाहेर जात आहोत आणि इथं गार्डनमध्ये आम्ही फोटो वगैरे काढल्या, कारण आतमध्ये कुठेही एंट्री नव्हती फोटोशूट घेण्याची किंवा व्हिडिओ बनवण्याची. तुमच्यासाठी थोडंफार आम्ही शूट केलेलं आहे आणि आता बाहेर येतच आहोत, तर थोडंफार इथं आम्ही फोटोशूट वगैरे केलं, व्हिडिओही बनवत आहोत. तर इथं काय झालं नाही का ताईंच्या डोक्यावरती काही नव्हतं, म्हणजे पदर घेतलेला होता तो पडलेला होता. इथं जे सेवक आहेत ना ते म्हणत होते की डोक्यावरचा पदर पडलेला, ते चुकूनही पडलं तरी पण तुमच्या हाताहून खूप मोठी चूक झालेली आहे. म्हणजे इथं ना या म्हणजे गुरुद्वारमध्ये कधीही डोक्यावरती काही नाही, ते येत नाही, ते एंट्री नसते, तरी पण चुकूनही जरा पडलं तर इथं पाण्याचं जे कुंड आहे तिथं जायचं आहे, पाण्यात थांबायचं आहे आणि आपले हातपाय धुवून तोंडाला हात फिरवून मग यायचं आहे. म्हणजे ते जे आपण चुका केलेल्या आहे ना ते माफीमध्ये. तर असं ताईंनो तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.